कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कोकणातील रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरण कामासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, परंतु अवघ्या काही महिन्यातच बांधकाम विभाग आणि ठेकेदारांच्या मिलीभगतमुळे खेड येथील रेल्वे स्टेशनच्या कामाचे तीन तेरा वाजले असल्यानं मनसे नेते वैभव खेडेकर यांनी त्यांचा चांगला समाचार घेतला. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कोकणातील खेड, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, राजापूर, संगमेश्वर, सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरणासाठी आणि सुशोभीकरणासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आणि ही सर्व कामे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत करण्यात आली. काही कामे खरोखरच चांगली झाली आहेत, परंतु काही रेल्वे स्टेशनच्या कामाचे मात्र तीन तेरा वाजले असल्यानं ही कामे पुढे किती दिवस टिकतील यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. याच पार्श्वभूमीवर खेड येथील मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी खेड रेल्वे स्टेशनच्या कामाची पाहणी केली असता त्यांनी संताप व्यक्त केला आहे आणि चौकशी करण्यात यावी अशी मागणीही केली आहे.
हे पहा आपलं खेडचं रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनवरती करोडो रुपये खर्च नुकतेच झालेले आहेत, परंतु या रेल्वे स्टेशनची आपण जर अवस्था पाहिली तर या रेल्वे स्टेशनचं जे सुशोभीकरणाचं काम आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि बोगस झालेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
ज्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कोकणची भूमी आहे, त्या महाराजांचं आपण या ठिकाणी जे से चित्र लावलेलं आहे त्या चित्राची आपण अवस्था पाहाल तर ते तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणच्या अनेक फरशा तुटलेल्या आहेत. जे या ठिकाणी काही सुंदर असे शिल्प लावलेले आहेत ते शिल्प देखील तुटलेले आहेत, त्याच्या लाद्या निखळलेल्या आहेत, काम अर्धवट स्थितीमध्ये आहे. ही जी शेड आहे या शेडचं जे काही आता काम चालू आहे हे बोगस काम या ठिकाणी सुरू आहे. याच्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये यांच्या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे हे पावसाचं पाणी या स्टेशनवरती या ठिकाणी आपल्याला आलेलं अनेकांना दिसलं आणि म्हणून पुन्हाही रिपेअरचं या ठिकाणी काम केलंय. इथली संपूर्ण झाडं सुकलेली आहेत, लाद्या तुटलेल्या आहेत, संपूर्ण कचरा आहे. या स्टेशनचं काम, उद्घाटनाचं काम निवडणुकीपूर्वी या प्रशासनानं केलं. त्यावेळचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी या स्टेशनसाठी करोड रुपयाचा निधी दिला, परंतु बोगस ठेकेदार आणि बोगस त्यांचे अधिकारी बी एन सीचे यामुळे या स्टेशनची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. या सगळ्या बी एन सीच्या उपविभागीय अधिकारी जठार मॅडम यांचं कायम या लक्ष असायचं आणि कर्तव्यदक्ष स्वतःला समजतात, त्यांच्या ह्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा उत्कृष्ट नमुना हे खेडचं रेल्वे स्टेशन आहे. उद्घाटनाचा घाट घातला. नियम असा सांगतो की एखादं काम पूर्ण झालेलं असेल तरच त्याचं उद्घाटन करावं, अन्यथा करू नये. परंतु अर्धवट असलेलं काम या जठार मॅडमनी हे पूर्ण झालंय अशा पद्धतीचा रिपोर्ट देऊन त्यावेळच्या बांधकाम मंत्र्यांनी हे काम उद्घाटन केलं. पण आज आपण परिस्थिती पाहिली असाल तर हे काम अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाचं आहे. हे जर काम येत्या काही दिवसात जर सुस्थितीमध्ये राहिलं नाही, झालं नाही किंवा याचं सुशोभीकरण दिलेल्या नियमाप्रमाणे झालं नाही तर या जठार मॅडमना आम्ही त्यांच्या कार्यालयात बसू देणार नाही. आणि हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं खेडचं पाणी काय असतं ते त्याला आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. त्यामुळे मला रवींद्र चव्हाण यांना विनंती आहे की आपण दिलेले पैसे या बोगस कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात जात आहेत. या अधिकारी जे आहेत जठार मॅडम यांचं या ठेकेदाराशी काही साटेलोट आहे का असा मला दाट संशय येतोय. आणि म्हणून या आमच्या खेडला हे जे काही जे पैसे आले होते त्याचा योग्य विनियोग झाला नाही आणि म्हणून हे जर जर सुस्थितीमध्ये झालं नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.